अर्थ खातं त्यांच्याकडे असताना आमचं विद्यालय कर्जात होतं. तर चव्हाण साहेबांनी अर्थ खातं देशाचं त्यांच्याकडे असताना त्यांनी कर्ज फेडायला एक मिनिट लागलं नसता, पण स्वतःहून त्यांनी कर्ज फेडलं नाही. महाराष्ट्र बँकेचे एकसष्ट हजार रुपये कर्ज होतं, तर त्यांनी त्यांचे सहकारी की जे अनेक वर्ष कराडचे नगराध्यक्ष राहिले पी डी पाटील साहेब यांना त्यांनी ही सूचना केली की माझ्या देवराष्ट्रातली माझी शाळा आहे आणि त्या शाळेचं इतकं इतकं कर्ज राहिलेलं आहे आणि ते कर्ज तुम्ही फेडा. पी डी पाटील साहेब यांनी त्यावेळेला त्यांनी स्वतः कारखाना असताना न देता कामगार युनियनच्या नेत्याला बोलवला आणि त्याच्याशी चर्चा केली की चव्हाण साहेबांनी आपल्याला असं काम सांगितलेलं आणि ते आपल्याला करावायचं आहे. मग त्यावेळच्या सर्व कामगारांनी आपल्या पगारातील रक्कम साहेबांच्याकडे जमा केली आणि पी डी पाटील साहेब यांनी देवराष्ट्रातले जे महाराष्ट्र बँक आहे या बँकेचं कर्ज फेडलं आणि ही शाळा त्यानंतर कर्जमुक्त झाली. म्हणजे असा एक नेता की जो आपल्याकडे स्वतःचं अर्थखातं असताना देखील या ठिकाणी एक पैसा देशातला खर्च न करता किंवा कोणी त्यांनी फक्त महाराष्ट्र बँकेला विनंती केली असती तर महाराष्ट्र बँक अधि शाखा अधिकारी म्हणत होते की तुम्ही फक्त म्हणा की कर्ज माफ करतो, तर त्यावेळेला ते अधिकारी म्हणत होते टोटली तुमचं कर्ज आम्ही माफ करू. पण चव्हाण साहेब म्हणले नाही, तसं होणार नाही, तुमचे काय असतील ते आम्ही कर्ज फेडणार. आणि पी डी पाटील साहेबांनी ते कर्ज फेडलं आणि आमची शाळा मुक्त झाली. आता ही शाळा त्यांनी स्थापन केलेली महाराष्ट्रातली एकमेव शाळा आहे. एकोणीसशे एकसष्ट या रोजी ही शाळा स्थापन केली. पाचवी ते बारावी पर्यंतचे वर्ग आमच्याकडे सेमी आणि मराठी चालतायत. सायन्स आणि कला या दोन शाखा आहेत. आज आमच्याकडे आठशे दहा इतके विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना माझ्या गावात शिक्षण मिळावं या उद्देशाने चव्हाण साहेबांनी स्थापन केलेली एकमेव ही शाळा आहे. त्याच्यानंतर त्यांच्या नावावर कोणतीही शाळा नाही किंवा कोणतीही संस्था नाही. त्यामुळे या शाळेचे एक आगळं वेगळं असं नाव लौकिक आहे. गुणवत्तेच्या बाबतीत आणि सर्वच बाबतीत हे शाळा अग्रेसर आहे.